मथुर मथुर तुला पुसेगाव सेवागिरी महाराजांच्या हिंदकेसरी मैदानात धावताना आम्हाला पाहायचं आहे. माती उडवत, वारा चिरत हिंदकेसरीचा मानकरी होताना आम्हाला बघायचं आहे. राहुलभाई पाटील अडवलीचा अभिमान तू, बिनजोडचा बादशाह तू, बैलगाडी क्षेत्रातील जिवंत स्वप्न तू. नावातच तुझ्या ताकद, श्वासात वीज. mathur एक हजार एक वेगाचीच एक रीत तू. मैदानाची माती, घामाची धार, त्या प्रत्येक पावलात संघर्षाचा सार. हार मानणं माहिती नाही तुला, जिंकणं हेच तुझ्या जन्माचं संस्कार. पुसेगावच्या मैदानात जेव्हा नाद असमत भरेल, मथुर मथुर असा जयघोष प्रेक्षकांच्या काळजातून उतरून राहील. मथुर मथुर असा जयघोष प्रेक्षकांच्या काळजातून उतरून राहील. हिंदकेसरीचा मुकुट तुझ्या डोक्यावर, डोळ्यात समाधानाचं तेज. राहुलभाईंच्या मेहनतीला तो क्षण खरा येईल साज. मथुर फक्त तू बैल नाहीस, तू आमच्यासाठी देव आहेस. बैलगाडी क्षेत्राला वेड लावणारा तू खरा एक नंदी आहेस. सेवागिरी महाराज साक्षीला ठेवून आज इतिहास घडवशील आज. सेवागिरी महाराजांच्या साक्षीला ठेवून इतिहास घडवशील आज. हिंदकेसरीचा मानकरी मथुर तू नक्कीच होशील. हिंदकेसरीचा मानकरी मथुर तू नक्कीच होशील.